विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा राज्यव्यापी जनाधिकार जनता दरबार कार्यक्रम सोमवारी पिंपरी चिंचवडमध्ये आकुर्डी खंडोबा मंदिर सभामंडप येथे पार पडला. या कार्यक्रमात शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून विविध तक्रारी मांडल्या. त्या संदर्भात तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क साधून जनसामान्यांच्या या तक्रारींचा निपटारा केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित या जनाधिकार जनता दरबार कार्यक्रमात दोनशेपेक्षा अधिक तक्रारी अंबादास दानवे यांच्या समक्ष उपस्थित केल्या. यावेळी पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सचिन आहेर, मावळ संघटक संजोग वाघेरे पाटील, माजी आमदार ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, पिंपरी चिंचवड मावळ संपर्क प्रमुख लतिका पास्टे, पिंपरी चिंचवड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, ज्येष्ठ नेते एकनाथ पवार, जिल्हा संघटिका सुलभा उबाळे, अनिताताई तुतारे, शहर युवा अधिकारी चेतन पवार, उपजिल्हा प्रमुख वैशाली मराठे तसेच निलेश मुटके, धनंजय आल्हाट, तुषार नवले, अनंत कोऱ्हाळे, रोमी संधू, हाजी मनियार दस्तगीर, डॉक्टर वैशाली कुलथे, कल्पना शेट्टे, तुषार नवले, मीनल यादव आदींसह पक्षाचे उपशहर प्रमुख, संघटक, उपसंघटक, सर्व प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा फक्त जाहिरातबाजी आणि स्टंटबाजीचा कार्यक्रम सरकारच्या खर्चाने राज्याचे मंत्री करतात. खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न जसेच्या तसे आहेत, त्याच्यासाठी जनाधिकार एक हक्काचा जनता दरबार आम्ही मागच्या महिन्यापासून ठिकठिकाणी सुरू केला.
फेस पुढं करायला लावा, फेस फेस पुढं करायला लावा.
आज पिंपरी चिंचवडमध्ये हा जनता दरबार होता
लोक नाही आहे त्यांचा, लोक नाही आहे समोर.
आणि याच्यातून एक लक्षात येतं, पिंपरी चिंचवडमधले लोकप्रतिनिधी, विशेषतः आमदार, विशेषतः खासदार यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत, भाषणं दिलेली आहेत, मोठ्या मोठ्या गप्पा मारलेल्या आहेत.
प्रश्न विचारल्यावर चेहरा इकडे बघून प्रश्न विचारा.
आज हे पिंपरी चिंचवडमध्ये जर गेलो तसाच आहे, स्वच्छतेचा प्रश्न तसाच आहे, अतिक्रमणाचा प्रश्न तसाच आहे, आरोग्याचा प्रश्न सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये तसाच आहे. आणि म्हणून अनेक तक्रारी या पिंपरी चिंचवडमधील या शहरातील आलेल्या आहेत. त्यातले काही मुद्दे, शिक्षणाचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणून या सगळ्या तक्रारी, त्याच्यातल्या काही तक्रारी माझ्याकडे आज जवळपास दोनशे तीन तक्रारी आल्या. त्यात एकोणसत्तर तक्रारींना मी पत्र दिलं आणि चौतीस तक्रारी जागच्या जागी सुटल्या.
बाकी ज्या काही उर्वरित त्या राज्यस्तरावर असेल, कलेक्टर असेल, यांच्याशी चर्चा करून सोडवल्या जाईल. परंतु अनेक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्षांनी पत्र देतो तरी काम होत नाही, अशा प्रकारचे जनतेनं गाऱ्हाणे या ठिकाणी मांडलेले आहे. आणि मग शासन आपल्या दारी जातं तर कोणाच्या दारी जातं? इथले सत्ताधारी पक्षाचे लोक काय करतात? इथले खासदार आहेत, इथले आमदार आहेत, हे काय दिवे लावतात? आणि जनतेचे प्रश्न जसे तसे मोठ्या पद्धतीनं गुत्तेदारी, मोठ्या पद्धतीनं टी डी आरचे घोटाळे करणं, मोठ्या पद्धतीनं जमिनीवर मला असं वाटतं व्यवहार करणं, मी बाकी शब्द इनलिगल शब्द जास्त वापरत नाही, परंतु त्याच्यात लोकांच्या भावना मला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. आणि याच्यामध्येच इथले लोकप्रतिनिधी मला वाटतं गुंतलेले आहेत. जनतेच्या प्रश्नाकडे साफ दुर्लक्ष, आणि म्हणून शिवसेनेनं या विषयात लक्ष.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.